पुनावळेचा कचरा डेपो कॅन्सल ही बातमी तुम्ही पण ऐकली असेल, पण या बातमी मागचं नेमकं तथ्य काय? ही बातमी खरी आहे का? जर पुनावळेचा कचरा डेपो कॅन्सल झाला असेल तर त्याचं श्रेय नेमकं कोणाला जातं आणि हा कचरा डेपो कॅन्सल करण्यासाठी नेमके प्रयत्न कोणी केले आणि कॅन्सल झाला तर आता पुढे काय, या सर्वच प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. माझ्या मागे जे फॉरेस्ट दिसतंय हे फॉरेस्ट म्हणजे पुनावळेमधील कचरा डेपोची नियोजित जागा आणि आता इथे तो कचरा डेपो येणार नाहीये. हो, ही बातमी अगदी खरी आहे. पुनावळेमधील कचरा डेपो कॅन्सल झालेला आहे, कारण दोन तीन दिवसापूर्वी कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी हे डिक्लेअर केलं की पुनावळेमध्ये कचरा डेपो येणे शक्य नाही, तो कॅन्सल झालेला आहे.
त्याच्यामुळं हा घनकचरा प्रकल्प त्या ठिकाणी होणं अशक्य आहे आणि म्हणून हा घनकचरा प्रकल्प त्या ठिकाणी न करता त्याला पर्यायी जागा शोधली जाईल.
याबद्दल पुनावळेवासियांचे खूप खूप आभार, कारण सगळ्यात पहिलं श्रेय जर कोणाला जातं तर ते म्हणजे पुनावळेकरांना. हा कचरा डेपो कॅन्सल करण्यासाठी पुनावळेवासियांनी आंदोलन केली, मोर्चे काढले, त्याचबरोबर सायकल रॅली काढल्या, मोटरसायकल रॅली काढल्या आणि सगळीकडे फक्त कचरा डेपोची चर्चा चालू झाली. कारण पुनावळेमध्ये कचरा डेपो येणे हा निर्णय नेहमीच चुकीचा होता. आपण जर इथली लोकसंख्या बघितली तर ती एक लाखापेक्षा जास्त आहे. आज पुनावळेमध्ये मोठ्या मोठ्या रेप्युटेड बिल्डर्सचे रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स आलेले आहेत. त्या अनुषंगाने जर इथे कचरा डेपो आला असता तर या सर्व लोकांना इथे दूषित हवा मिळाली असती व त्याचबरोबर पुनावळेमध्ये होणारा आणि पीसीएमसी मध्ये होणारा मुळा नदीमधूनचा पाणी पुरवठा हा याच वन विभागाच्या जागेमधून जातो. जर इथे कचरा टाकला गेला असता तर त्यांना दूषित पाण्याचाही पुरवठा झाला असता. पण आता या सर्वच प्रश्नांपासून इथल्या नागरिकांची सुटका झालेली आहे, कारण इथे असणारा बावीस पॉईंट आठ हेक्टरचा हा वन विभागाचा फॉरेस्ट एरिया, यामधून मिळणारी शुद्ध हवा इथल्या नागरिकांना आता भेटणार आहे, तीही कायम स्वरूपासाठी. जर इथे कचरा डेपो आला असता तर ही बावीस पॉईंट आठ हेक्टरची जागा, त्याचबरोबर तीन हेक्टर प्रायव्हेट जागा अशी सगळी जागा कचरा डेपोमध्ये गेली असती. आता वन विभागाने ही जागा देण्यास नकार दिलेला आहे व शासनाने त्यांना जी दुसरी जागा या जागेच्या ऐवजी देण्याचा विचार केला होता ती सुद्धा जागा वन विभागाने घेण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे आता पुनावळेमध्ये कचरा डेपो येणे शक्य नाही. पण आता पुढे काय? ही बावीस पॉईंट आठ हेक्टरची वन विभागाची जागा नेहमी मोकळी राहणार आहे. जर इथे न्यूयॉर्क सारख्या सेंट्रल पार्कची निर्मिती केली गेली तर तुम्हाला पण आवडेल ना या सेंट्रल पार्कच्या आजूबाजूने राहायला? म्हणजे तुम्हाला इथल्या फ्रेश ब्रीजच्या हवेमध्ये राहण्याची मजा घेता येईल. त्यासाठी आमच्याकडे इथले भरपूर प्रोजेक्ट्स अवेलेबल आहेत जे या फॉरेस्ट एरियाच्या अगदी सराउंडिंग असणार आहेत. आता या पुनावळेमधील फॉरेस्टच्या आजूबाजूने राहायला येणाऱ्या प्रत्येक त्या व्यक्तीला या हवेची आणि त्याचबरोबर या फॉरेस्टच्या व्ह्यूची मजा घेता येणार आहे, कारण आता कचरा डेपोची चिंता मिटली आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.